तर पुन्हा एकदा तुमचा kokani-maygo चॅनलला स्वागत असा. कल मी गेले मित्रासोबत बाजारात आणि बाजारात इलो खूप पाऊस, त्यामुळे इकडे आमच्या मागच्या बाजूक गणपती सुरू केल्याने गणपती सुरू केल्याचो व्हिडिओ माका करू भेटलो नाही, तरी तुमका दाखवतोय किती सारे त्यांनी गणपती केल्याने ते.
बघू शकता, हे गणपती त्यांनी साच्यासून काढलेले आहेत. कल त्यांनी चार गणपती काढलेले, पण माका एका सुद्धा गणपतीचा व्हिडिओ करू भेटलो नाही, कारण भरपूर पाऊस होतो आणि मी बाजारात अडकलेलो आहे. हात हे सुद्धा साच्यातूनच काढलेले आहेत आणि गणपती तोंड सुद्धा साच्यातूनच काढलेला आहे. जे गणपती काढल्याने तो त्यांचो ह्यो साचा इकडे ठेवल्याने आहेत. हे हाताचे साचे आहेत बाजूक ते. फायनली या गणपतीक हात जोडून रेडी झालेलो हा. हे टेबलावर ठेवलेले गणपती हे कागदी लगदो आणि मातीचो वापर करून बनवलेले आहेत. हे वजनाक हलके येतात. बघू शकता, आमचं आता गणपतीचे हात जोडूक सुरुवात केल्या ना. मी येवच्या अगोदर त्यांना तोंड आणि सोंड लावूक घेतलेल्यान. गणपतीची सोंड ही गणपतीच्या मूर्तीला शोभेल एवढीच असली पाहिजे, जास्त मोठी पण असता कामा नये. तरी बघू शकतास, गणपती सोंड जोडलेल्यान. गणपतीचे तोंड अगोदर जोडले जाते आणि मग हात जोडले जातात. हात कसे जोडतात ते तुमका मी दाखवतो या व्हिडिओत.
हात कसे लावले जातात?
एकदम काळजीपूर्वक काम करावे लागते.
आता सोंडेवर दात्र्याचे चिन्ह मारता. दात्र्याचे चिन्ह कशाक मारला जाता ता कारण गणपती जी सोंड लावल्या ना तिका नंतर नितळ काम करूचा लागता, प्लेन काम प्लेन करूचा लागता. त्यासाठी ह्या दात्र्याचा चिन्ह चिरणा मारूचा लागता. प्लेन काम करताना ता सोप्या जाता. जेवढी सोंड त्यांना बनवलं ना तेवढ्या भागात दात्र्याचा चिरणा मारला जाता. एकदम काळजीपूर्वक सगळा काम करूचा लागता. कोणाक कोणाक सगळ्यात जास्त खयचो सण आवडता त्यांनी नक्की कमेंट करा. आणि ज्यांका गणेश चतुर्थी हा सण आवडत असलो त्यांनी कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया या नक्की लिहा. फायनली सोंड तर रेडी होत इली असा. एकदम सावकाश आणि काळजीपूर्वक गणपतीची सोंड आणि हात लावताना काम करूचा लागता. आमच्या दादाक सवयच झाली आहे, कारण त्याने वीस वर्षापासून काम करीत इलेलो असा. वीस वर्षापासून गणपतीच्या शाळेत काम करता. तेका बरोबर अनुभव हा गणपती कसो करतात तो. आता दाखवले त्या खळा तेवढे सारे गणपती भरतले थोड्याच दिवसात. पूर्ण खळाभर गणपती भरतले. एक प्रकारे शाळा जशी भरता तशीच हय सुद्धा गणपती शाळा भरतली हा थोड्याच दिवसात. तुमका हाती गणपती कसो करतात ह्यो सुद्धा तुमका मी kokani-maygo या चॅनलवरती व्हिडिओ टाकतलय.
मुकुटाक ते खड्डे होते ते क्लिअर करता चिरण्यान, कारण नंतर त्या त्यावर सोना मारूचा लागता तेव्हा ते चांगले दिसाक होय, त्यासाठी तो कोरता. माका सांगल्यान गणपतीचे हात घेऊन ये, मी गेले हात आणूक. इकडे हात आणि ठेवलेले तुमका दाखवलेलं आहे. गणपतीचे चार हात घेतलंय आणि तोंड त्यांनी अगोदरच लावलेलं आहे. माका सांगल्यान हात घेऊन ये, मी हात घेऊन इलय. आणि हात घेऊन हय इलय, पाटार ठेवलंय. साच्यातून गणपती जेव्हा हात काढतात तेव्हा तो गॅप असता, त्या गॅपेत खोचरून माती भरूची लागता, कारण तो गणपती सुकल्यानंतर ते उगाडतात, म्हणून त्याच्यात माती भरून प्लेन करूचा लागता. बघू शकता करता तो. अशी दाबून पाणी मारून त्यामध्ये मग माती भरली जाता. अशा प्रकारे सर्व हात केले जातात. मी व्हिडिओ फास्ट केले कारण जास्त मोठं व्हिडिओ बघू मजा येत नाही. अशा प्रकारे सर्व हातांका त्यांनी माती लावून घेतलेल्या आहे. आणि जेवढ्या भागात माती लावलेली थंय जात्रेचा चिरण्या मारूचा लागता, कारण प्लेन काम करूचा लागता नंतर. शेवटचा हात रवलेलो रेडी करूचो.
फायनली चार हात रेडी होत इले. आता हात जोडू घेतलो. गणपतीचा व्हिडिओ केलो तर पूर्ण भरपूर मोठं होऊ शकता, पण मी शॉर्ट शॉर्ट केलंय. फायनली चार हात तर कंप्लीट झाले. आता हात जोडू घेतले. तरी हात कसे जोडतात ते तुम्ही बघा व्हिडिओतच. हाताक माती लावची लागता अशी गोल, आणि ज्या साईडीक हात लावचो त्या साईडची ती माती खाचून गोल अशी तेवढ्या भागातली जेवढी माती हाताक लावली तेवढी भागातली माती काढूची लागता, कारण त्यामध्ये हात जाऊन फिट बसता. अशा प्रकारे हात बसवलो जाता. आणि जी कडा रवली आहे ती का चिरण्यान खोचरून पुन्हा माती भर भरूची लागता. हात ह्यो पाणी मारून जाम बसवचो लागता, नाहीतर गणपती सुकलो ती हात निकाळून पडा शकता, कारण हे सगळे गणपती मातीचे बनवतात. मातीचे गणपती बनवताना तीच एक भीती असता. अशा प्रकारे माती लावली जाता. जेवढ्या भागात खोचरलेले तेवढ्या भागात माती जाम भरची लागता.
एकदम काळजीपूर्वक सर्व काम करूचा लागता. फायनली माती लावून हात रेडी झालेलो. हाताक सुद्धा दात्राचा चिरना मारता लागता, कारण जेवढ्या भागात माती लावलेली असता तेवढा भाग प्लेन करूचा लागता. फायनली एक हात तर रेडी होत इलो. त्याचप्रमाणे बाकीचे सगळे हात लावले जातात. मी तुमका व्हिडिओ फास्ट दाखवतलय, कारण नाहीतर भर व्हिडिओ भरपूर मोठो होतलो. आणि माझ्या मोबाईलात सुद्धा चार्जिंग नव्हती. काल दिवसभर लाईट नव्हती, सकाळी लाईट गेली ती दुपारमध्ये लाईट इलीच नाही आणि मोबाईल स्विच ऑफ होत इलेलो. एक हात जोडल्यान तसे बाकीचे तीन हात तसेच जोडूचे लागतात. चारी सुद्धा हाताकनी व्यवस्थित माती लावची लागता. माझा मोबाईल सुद्धा स्विच ऑफ होत इलो असा.
आणि अशा प्रकारे गणपती बाप्पाचे हात जोडून गणपती बाप्पा रेडी झाला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर गणपती बाप्पा दिसतो.
गणपती बाप्पा रेडी जर झाले तर गणपती बाप्पा साच्यामधून कसे काढतात ते माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की येईल. जर kokani-maygo या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.